शिंदे समितीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणपत्र वितरित झाले होते आणि शिंदे समितीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा वाईज किती प्रमाणपत्र वितरित झालेत याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे आणि उच्च न्यायालयामध्ये maratha आरक्षणाचे एस सी बी सीचे जे काही आरक्षण आहे ते पेंडिंग आहे. या संदर्भामध्ये maratha आरक्षणविषयक जी उपसमिती आहे ही यासाठी त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्यांनी या संदर्भात काळजी घेतली पाहिजे, वकिलाबरोबर मिटिंग घेतली पाहिजे, योग्य वकील लावले पाहिजेत. म्हणून आमची मागणी आहे, maratha क्रांती मोर्चाचं एक जे काय आमचं शिष्टमंडळ आहे त्याबरोबर त्यांनी maratha आरक्षणविषयक उपसमिती असेल यांची एक बैठक या ठिकाणी तातडीने लावली पाहिजे आणि त्या पद्धतीची बैठक राज्य सरकारनं या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करतो. पुढची मागणी अशी आमची की परवाच्या ओबीसी आरक्षणविषयक उपसमितीच्या नंतर मान्य छगन भुजबळ साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी ओबीसीला आणि मराठ्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटीज यामध्ये काही तफावत आहे.
पंचवीस हजार पंचवीस हजार.
मराठ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैसे दिले जातात, म्हणजे पंचवीस हजार कोटी रुपये दिले. राज्य सरकारनं या संदर्भामध्ये तातडीनं श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि भुजबळ साहेब जे म्हणतायत प्रत्येक मुद्दा जे मांडतायत सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये, खाडाखोडीच्या संदर्भामध्ये, maratha समाजाला जे काही फंड दिलाय आणि इतर समाजाला जो फंड दिलाय, महामंडळाला जे पैसे दिलेत याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि राज्य सरकारच्याच दोन समित्या, विशेषतः ओबीसी समिती अस्तित्वात आल्यानंतर ज्या पद्धतीचं सामाजिक विद्रोह, सामाजिक दुही आणि सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय तो तातडीने थांबावा. त्यासाठी स्वच्छपणे ही सगळी आकडेवारी या ठिकाणी त्यांनी सांगितली पाहिजे. यापुढचा आमचा मुद्दा असा आहे, राज्य सरकारची जबाबदारी आहे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट राज्यामध्ये कुणीही करू नये, केलं जाऊ नये. या पद्धतीची यामध्ये राज्याची गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये भांडणं लागले पाहिजेत, तेढ वाढली पाहिजे या पद्धतीनं maratha समाजाच्या भगिनीच्या संदर्भामध्ये प्राध्यापक नसलेला आणि प्राध्यापक म्हणून सांगणारा लक्ष्मण हाके काही वक्तव्य करतोय. माझं मान्य देवेंद्र फडणवीस यांना माझं मागणी आहे, maratha समाज आरक्षणात गेलाय का? गेलेला नाही. तरीही ओबीसीचे मराठ्याचे विवाह लावा अशा पद्धतीची मागणी हे हाके महाशय करतायत. तर हाके महाशयाला माझी पहिली मागणी आहे, ओबीसी मध्ये ज्या काही तीनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास जाती आहेत यांचे तरी आंतरजातीय विवाह होतात का?
तर त्यांनी त्या पद्धतीचे विवाह त्यामध्ये आधी घडवून आणावेत आणि नाहक maratha समाजाला असा सल्ला देऊ नये. तरी या ठिकाणी आपल्या रेफरन्ससाठी सांगतो की समतेचे जनक छत्रपती शाहू महाराजांनी हा प्रयत्न सुरू केलेला आहे, शंभर वर्षापूर्वी केलेला आहे आणि त्यांचे आम्ही पाईक आहोत. ज्याला स्वइच्छेने काही करायचं असेल त्याला करू द्या, पण कायद्यानं आणि जाऊ बळजबरीमुळे आणि एखाद्या समाजाला टार्गेट करायचं म्हणून हाके असं करतायत. तर म्हणून आज आम्ही सगळ्यांचे वक्तव्य आपण बघितले असेल, हाकेला ज्या भाषेत समजतं किंवा ज्या भाषेमध्ये समजणार नाही त्या भाषेमध्ये त्याला इथून पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आणि जो काही प्रकार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आपलं काम आहे आणि जर कोणी दोन जातीमध्ये धर्मामध्ये तेढ वाढत असेल त्याच्यावर सरकारनं गुन्हे दाखल केले पाहिजेत. पण लक्ष्मण हाके याच्या विरुद्ध राज्याच्या गृह खात्यानं ज्या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट केलंय त्या ठिकाणच्या पोलिसाचा रिपोर्ट घ्यावा आणि त्याचं वक्तृत्व हे जातीय विद्रोह वाढवणारं, जातीय भेदभाव वाढवणारं आणि त्यामध्ये भांडणं लावणारं आहे किंवा नाही तर शहानिशा करावी आणि तातडीने त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत. आणि जर ते करणार नसत, इथून पुढच्या काळामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर त्याची जबाबदारी ही राज्य सरकारची राहील, हे मी या ठिकाणी सांगतो. maratha समाजासंदर्भात जे जे काही महामंडळ स्थापन झाले, सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक प्रतिपूर्ती योजना असेल, डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता असेल, यामध्ये जे काही अनुदान मिळतंय किंवा अनुदानासाठी जी तरतूद केलेली आहे ती वेळेवर मिळत नाही. आपण बघितलं असेल, त्यासाठी आम्ही मुद्दाम काही सारथीचे विद्यार्थी, पीएचडीचे विद्यार्थी या ठिकाणी आणले होते. त्यांनाही ज्या दिवशीपासून त्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्या संदर्भामध्ये त्यांना जे काही मानधन मिळायला पाहिजे ते मिळत नाही. तर राज्य सरकारनं तातडीनं आणि विशेषतः ज्यांच्याकडे हे खातं आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीनं निर्णय घेऊन या ठिकाणी हे सगळे ज्या काही योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, त्या संदर्भामध्ये तातडीनं निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून मी आपल्या एक मागणी करतो. maratha आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय radhakrushnavikhe पाटील यांना आम्ही यापूर्वी वारंवार इशारा दिलाय आणि आजच्या गोलमेज परिषदेच्या माध्यमातूनही त्यांना इशारा देतोय की आपण दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो शासन आदेश आहे यामधून maratha समाजाला कशा पद्धतीने आरक्षण मिळणार आहे आणि या आरक्षणा या जी आरचा अभ्यास केल्यानंतर ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, कुणबी रक्तसंबंध आहेत, कुणबी वंशावळी जुळतील त्यांना प्रमाणपत्र मिळेल आणि ते मिळालंच पाहिजे ही आमची मागणी आहे. त्यासाठी आमचा सातत्याने लढा आहे, तो लढा आम्ही पुढेही चालू ठेवू. परंतु maratha समाजाच्या लोकांना यातून कसा फायदा होणार आहे, maratha समाजाचे आरक्षणाचे प्रश्न कसे सुटले हे विखे पाटलांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे.
यासाठी त्यांनी आमच्या maratha क्रांती मोर्चाचं जे शिष्टमंडळ आहे त्यामध्ये आम्ही सगळेच राहू जे उपस्थित आहेत, त्यांना त्यांनी तातडीने वेळ दिली पाहिजे. आम्ही परत एकदा मागणी करतोय की सातत्यानं आम्ही आपल्याला मागणी केली, जाहीर मागणी केली, ईमेल पाठवून आपल्याला मागणी केली, आपल्या ओ एस डीच्या माध्यमातून आपल्याकडे मागणी केली, पण आपण अद्यापपर्यंत आम्हाला वेळ दिलेला नाही. तर आपण तातडीने आम्हाला वेळ द्या आणि आम्हाला कसं आरक्षण मिळालंय हे आपण समजून सांगा. आणि जरी आपण समजून सांगितलं नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये सहकार महर्षी कैलासराव विठ्ठलराव कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांचं दोन्ही प्रवरानगर या ठिकाणी जे स्मारक आहे त्या ठिकाणी आम्ही बेमुदत लाक्षणिक उपोषण या ठिकाणी चालू करू आणि ते उपोषण तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत विखे पाटील एकतर एका जे मी सांगितलं ना पाच लोकांचे नावं जाहीर केले, सहा लोकांचे, त्यांचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांनी दिले पाहिजेत आणि जर ते देत नसतील त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे. ही या ठिकाणी आमची आग्रही मागणी आहे.